आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड ते दापोली मार्गावरील फुरुस येथील पुलाचे बांधकाम चालू असून ऐन पावसाळा जवळ आला असताना येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचा, प्रवाशांचा कोणताही विचार ठेकेदाराने केला नसल्याचे कोकणात पडत असलेल्या मुसळधार पावसाने पुलाच्या कामाच्या वेळेस पर्यायी रस्ता वाहून जाऊन खेड दापोली महामार्ग पाण्याखाली गेल्याचे दिसते. सदर फुरुस गावचे सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गमरे यांनी सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे अशी जाहीर मागणी केली आहे.
नमस्कार, मी प्रशांत गमरे. आज आपण खेड दापोली मुख्य रस्त्यावरती आपण फुरुस या गावी तिथं आपण बघू शकता की हा जो ब्रिज आहे हा ब्रिजचं काम गेले 2 ते 3 महिन्यापासून काम सुरू आहे. पण जो ठेकेदार जो आहे त्यांनी हे काम लेट सुरू केल्यामुळे हा प्रकार त्या ठिकाणी उद्भव झाला आहे. या ठेकेदारामुळे तिथल्या दोन्ही तालुक्याचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. तरी मी स्थानिक प्रशासनाला विनंती करेन की जो ठेकेदार जो आहे हा ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्याच्यावरती योग्य कारवाई करावी अशी सर्व जनतेच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करतोय आणि इथे थांबतोय.